आज प्रचाराची सांगता होते. आपण आपल्या प्रचाराचं नियोजन कसं केलं होतं आणि या शेवटच्या दोन दिवसात आपण कार्यकर्त्यांसाठी काय संदेश द्याल?
आपणा सर्वांना माहीत आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आणि पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर हेमंत सावरा यांना महायुतीमध्ये विजयी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपाई, राष्ट्रवादी आणि इतर सर्व घटक पक्षातील असणारे श्रमजीवी या सर्व पक्षातील कार्यकर्ते हे एकत्रपणे काम करताना आपल्याला सर्वांना दिसत आहेत. गाव आणि बूथ लेवलवरती या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचार एकत्रपणे अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. प्रचाराच्या रॅली, प्रचाराचं साहित्य लोकांपर्यंत पोचवणं हेही काम सर्वांनी केलेलं आहे. प्रचार संपलेला आहे. प्रचार संपल्यानंतर आता पुन्हा सर्वांना भेटणं, भेटीगाठी करणं आणि प्रत्यक्षपणे बूथ लावणे आणि बूथवरती सर्वांनी एकत्र राहून जास्तीत जास्त मतदान हे महायुतीचा उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांना कमळ हे बटन दाबून करणे हे समजून सांगणे आणि त्यांना सगळ्यांना त्या दिशेला नेणे हे अत्यंत गरजेचं आहे आणि कार्यकर्त्यांनी ते करावं एवढीच सर्वांना विनंती आपल्या माध्यमातून करतो.
धन्यवाद.